नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's Kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. सर्वात प्रथम तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशी रेसिपी बघणार आहोत की जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते. तर तीच रेसिपी आपण तेलाचा एक थेंबसुद्धा न वापरता बनवणार आहोत. या पद्धतीने जर बनवली तर तुम्ही ती मुलांना पण देऊ शकता आणि तुम्हाला हवं तेवढं तुम्ही पण खाऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. मी या ठिकाणी काही वेगवेगळ्या पद्धतीचे पापड प्राईम घेतले आहेत, जे की आपण तेलात न फ्राय करता बनवणार आहोत. सर्वात प्रथम आपण गॅसवर एक लोखंडी कढई ठेवून घेऊ आणि त्यामध्ये अर्धा किलो मीठ टाकून घेऊ. मी या ठिकाणी अर्ध मीठ फ्रेश घेतलं आणि अर्ध जे माझ्याकडे आधी वापरलेलं होतं त्याचा वापर मी या ठिकाणी करणार आहे. हाय फ्लेमवर अधूनमधून हलवत हे गरम करून घेऊ. आपल्याला हवं तसं गरम झालं आहे का हे चेक करण्यासाठी त्यामध्ये एक बॉबिन टाकून बघू. बॉबिन व्यवस्थित फुलली आहे, आपलं मीठ छान गरम झालं आहे. आत्ता हे काढून घेऊ. त्यामध्ये एक पापड ठेवू आणि त्यावर सर्व बाजूने मीठ व्यवस्थित पसरून घेऊ. तुम्ही बघू शकता आपला पापड लगेच तयार झालाय. आता हा काढून घेऊ. पुन्हा एकदा एक पापड असाच फ्राय करून दाखवते. हे खायला पण हेल्दी आहे. या ठिकाणी आपला दुसरा देखील पापड फ्राय करून झाला आहे. आता हा देखील आपण काढून घेऊ. नंतर काही बॉबिन घेतल्या आहेत वेगवेगळ्या आकाराच्या, त्या देखील मी तुम्हाला या ठिकाणी फ्राय करून दाखवते. बॉबिन कढईमध्ये टाकल्यानंतर एक काळजी घ्यायची की आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती लो करून घ्यायची आहे, कारण आपलं मीठ ऑलरेडी हाय फ्लेमवर आपण गरम करून घेतलेलं होतं. हाय फ्लेमवर फ्राय केलं तर काय होतं, एक तर ते जळतात किंवा मग त्याचा रंग खूप डार्क होतो आणि ते व्यवस्थित होत नाहीत. या ठिकाणी हे देखील तयार आहेत. आता आपण असं हे छान गाळणीच्या साहाय्याने गाळून घेऊ आणि प्लेटमध्ये काढून घेऊ. fryum बनवताना शक्यतो लोखंडी कढईचा वापर करा, नाहीतर नॉनस्टिकचा करू शकता. यानंतर परत दुसऱ्या आकाराचे बॉबिन देखील असेच फ्राय करून घेऊ. मात्र गॅसची फ्लेम आपल्याला फ्राय करताना लो ठेवायची आहे आणि ते काढून झाल्यावर परत हाय फ्लेमवर मीठ गरम करून घ्यायचं आहे. असं केल्याने आपले fryum कच्चेही राहणार नाहीत आणि जळणार पण नाहीत, ते व्यवस्थित होतील. हे देखील छान झाले आहेत. आता हे पण आपण तशाच पद्धतीने एक प्लेटमध्ये काढून घेऊ.
यानंतर दुसऱ्या आकाराचे प्राईम देखील मी यामध्ये टाकून त्याच पद्धतीने पुन्हा फ्राय करून घेतलेत. तुम्ही बघू शकता हे देखील खूप छान फ्राय होत आहेत. बाहेरच्या गाड्यावरचे जसे आपण घेतो तसेच घरी तयार झाले आहेत. ही मिठात भाजल्यामुळे याची एक वेगळी चव येते. अशाच पद्धतीने आपण बाकी देखील fryum फ्राय करून घेऊ. या ठिकाणी आपले सर्वच fryum फ्राय करून झाले आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान फ्राय झालेत. तुम्हाला मी दाखवते बघा, पापड देखील व्यवस्थित फ्राय झाले आहेत. बघा मी तुम्हाला एक फोडून दाखवते, एकदम क्रिस्पी असं झालेत आणि पापड ही व्यवस्थित भाजल्या गेलेत, कुठेही कच्चा वगैरे राहिलेले नाहीयेत. या ठिकाणी आपले सर्वच fryum फ्राय करून तयार आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान दिसतात, रंगीबेरंगी आणि खायला पण खूप छान लागतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. Thank you for watching.